गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून घाटी रुग्णालयात पाचशे बत्तीस निवासी डॉक्टर बेमुदत उपोषणावर जात आहे. त्यामुळे घाटीतील रुग्णसेवा विस्कळीत होण्याची यावेळी दाट शक्यता आहे.
मात्र अतिदक्षता विभाग, प्रसूती विभागासह गंभीर शस्त्रक्रियांसारख्या रुग्णसेवेवर परिणाम होऊ देणार नाही, अशी ग्वाही अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांनी दिली. शुक्रवारी सायंकाळी घाटीतील निवासी डॉक्टरांनी कामकाज बंद केले. वैद्यकीय अधीक्षक दालनासमोर एकत्र जमून त्यांनी घोषणाबाजी केली. आंदोलनादरम्यान अत्यावश्यक सेवा, रुग्णांवर उपचार चालू राहणार आहे. राज्यभरातील शासकीय निवासी डॉक्टरांनी संप गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून पुकारला. मुंबईत वरिष्ठ पातळीवर बैठका होऊनही संघटनेच्या मागण्या अपूर्णच राहिल्याची भावना यावेळी निवासी डॉक्टरांच्या वसतिगृहातील अतिसुविधा, विद्यावेतन दहा हजारांची वाढ करून ते वेळेवर देणे अशा विविध मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन राज्य सरकारने Maharashtra Association of Residency Doctor संघटनेने दिले. त्यानंतर संघटनेने आंदोलन स्थगित केले होते. सात फेब्रुवारी उलटूनही शासनाकडून मात्र आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्यामुळे संघटनेने पुन्हा एकदा बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.